मोगली कॅफेवर छापा, अश्लील चाळे करताना प्रेमी युगलांना घेतले ताब्यात. शहरातील गंगापूर रोड परिसरात मोगली कॅफेवर तरुण तरुणीचे अश्लील चाळे सुरू असल्याची माहिती मिळता नाशिक मध्य आमदार देवयानी फरांदे तिथे पोहोचून तिथे सुरू असलेले प्रकार पाहून त्यांना धक्का बसला. यानंतर पोलिसांनी 5 ते 6 प्रेमी युगलांना ताब्यात घेतले. गंगापूर पोलीस व सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या सीमेवर 4 ते 5 वर्षापासून हा कॅफे सुरू असल्याचे समजते. असे अनेक नाशिक शहरात सर्रास सुरू, त्यांच्यावर पण कारवाई अशी करून सर्व कॅफे बंद करण्यात यावे असे नागरिकांची मागणी आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
टाकली आणि त्याच्यामध्ये मला अतिशय वाईट अशा गोष्टी ह्या ठिकाणी आढळून आल्या. नाशिकची संस्कृती बिघडत आहे. नाशिक शहर पोलिसांनी ह्या विषयावरती तातडीने काम करायला पाहिजे आणि गंगापूर पोलीस स्टेशन असेल, सरकारवाडा पोलीस स्टेशन असेल, यांच्या हद्दीमध्ये हे सगळे विषय असे चालू असताना ह्याच्यावरती आजपर्यंत कारवाई झालेली नाही. मी नाशिक शहराच्या पोलीस आयुक्तांना भेटून ह्या सगळ्या विषयांमध्ये शहरामध्ये अशा पद्धतीच्या अनेक ठिकाणी हे व्यवसाय असे चालू आहेत आणि एकूणच नाशिकची संस्कृती बिघडवण्याचं काम चालू आहे. कॉलेजेसमध्ये देखील मुला मुलींच्यासाठी जो अटेंडन्स जो आहे हा कंपल्सरी करायला पाहिजे. विद्यापीठाचे नियम आहे की 80% अटेंडन्स कंप्लीट असल्याशिवाय विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये बसलं दिलं जात नाही. परंतु ह्या सगळ्याच गोष्टी मला असं वाटतंय की महाविद्यालयांपासून देखील त्या गोष्टी पाळल्या जात नाही, बारकाईने त्याच्यावरती लक्ष दिलं जात नाही का?